Hello friends, welcome to my channel. आपण आपल्या शरीररूपी घटाची सेवा करणाऱ्या विशेष अवयवांबद्दल जाणून घेत आहोत. आजचा आपला हा विशेष सेवक डोके आणि धडाला जोडणारा आहे. अगदी बरोबर, ती आहे आपली मान, ज्याच्या पुढील भागास आपण गळा म्हणतो आणि मागील भागास मान म्हणतो. गळा काढून रडणे, मान हलवणे, मान देणे, ताठ मानेने जगणे, मान तुकवणे, मान वळून जाणे असे कितीतरी वाक्य आपण बोलीभाषेत वापरत असतो. लटके रुसवे फुगवे व्यक्त करण्यासाठी ही मानच लागते. अशी ही नखरेल मान पण खूप महत्त्वाची असते. महत्त्वाचे सेन्सरी ऑर्गन जसे नाक, कान, जीभ, डोळे, त्वचा हे मानेलाच जोडलेले असतात. आपल्या डोक्याचा भारही ही मानच पेलत असते, ज्यामध्ये आपला मेंदू सुरक्षित असतो. अन्ननलिका तोंडापासून सुरू होऊन घशातूनच जठरापर्यंत जाते, तर नाकातून फुफ्फुसाकडे जाणारी श्वासनलिका पण घशातूनच जाते. आपले संवादाचे माध्यम असणाऱ्या वाणीचे मुख्य स्वरयंत्र हे गळ्यातच असते. यावरून आपल्या आवाजाचा दर्जा ठरत असतो. या स्वरयंत्रामुळेच आपण बोलू शकतो. चव घेण्यात आणि बोलण्यात पटाईत असणारी जीभ ही पाठीमागे गळ्यातच जोडलेली असते बरं का. तेलकट आंबट खाल्ल्याने आपल्याला घसा दुखायला लागतो, म्हणजेच काय, आपल्याला थ्रोट इन्फेक्शन होते. तर हे थ्रोट इन्फेक्शन होऊ नये याची पण आपण काळजी घ्यायला हवी. अति जोरात ओरडल्याने आपल्या घशावर पण ताण येतो. थायरॉईडच्या ग्रंथी पण या गळ्यातच असतात. यातून स्रवणाऱ्या थायरॉक्सिन नावाच्या संप्रेरकाच्या प्रमाणानुसार वजन जास्त कमी हे ठरते, कारण या याच्या स्रावामुळेच आपल्या चयापचय क्रियेवर परिणाम होत असतो. थायरॉक्सिनच्या अति स्रावानेच आपल्याला गलगंड, ग्वायटरसारखे आजारसुद्धा होऊ शकतात. जर आपण डोक्याखाली जड उशी घेऊन झोपलो, जास्त वाकून कामे केली, जसे आपण शिवणकाम एकदम वाकून करतो किंवा डोक्यावर जास्त ओझे वाहिले तर सर्वायकल स्पॉन्डिलायटिससारखे विकार पण होऊ शकतात. आपल्याला माहीत आहे सिंगर्स गळ्याची किती काळजी घेतात. अति थंड, अति उष्ण, अति आंबट पदार्थापासून ते लांबच असतात. आपण पण आपल्या गळ्याची अशीच काळजी घ्यायला हवी. अति थंड, अति उष्ण पदार्थ टाळायलाच हवेत. व्या मानेसाठी योग्य आणि हलके व्यायाम नक्की करायला हवेत, जसे नेक रोटेशन, चिक चिन टक किंवा वेगवेगळी मानेसाठीची योगासने ही करायला हवीत. घशाच्या इन्फेक्शनकडे कधीच दुर्लक्ष करू नये. घशावर जास्त ताण येणार नाही एवढ्या जोरात ओरडू नये.
मानेवर पण अतिताण येणार नाही याची काळजी घ्यावी. घशासाठी उज्जैनी, भ्रामरी हे प्राणायाम नक्की करावेत. थोडक्यात काय, आपल्या मानेची योग्य ती काळजी घेऊन तिला आदर द्यावा, मान द्यावा. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.